मंडळ होतं, एकत्रच होतं भजनी मंडळ. कधीही लाऊडस्पीकर लावून भजन केलं नाही त्यांनी. आता मला माहित नाही का करतात असं. एकीकडे काय म्हणतात हरी हरिपाठ, दुसरीकडे शिवपाठ, तिसरीकडे बुद्धपाठ, चौथीकडे आदिवासी पाठ. त्या छोट्याशा तेवढ्या गोजीरवाण्या डोणवाड्याचे काय हाल झाले, खूप वाईट वाटते मला. धर्म कुठे माहित आहे बाबू आपणाला? तुम्हाला काय वाटते, तुम्ही हे जे काय म्हणतात सप्ते करता जोर जोराने. इथे काहीतरी असाच कार्यक्रम चालू होता. हे काशीराव माझे मित्र आहेत जवळचे, त्यांच्या घरी गेलो तर मला त्याच्याशी बोलता येईना, काहीच ऐकायला येईना मी काय बोलतो ते. इथे घा घा करतो. का बरं तुम्ही का करता तसं, हेच मला तुम्ही सांग, उत्तर देऊ शकता का असं का करता? देवाची भक्ती जर करायची असेल तर त्याला लाऊडस्पीकर कुठे लावतात? नंतर संत तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज लाऊडस्पीकर लावून करत होते का? भक्ती हा हृदयाचा विषय आहे, हो का नाही? तुमचा भाव, मनामध्ये जो भाव आहे तो देवाबरोबर तुमचं एक त्याला काय म्हणतात नातं आहे ते देवाबरोबरच. तुकोबा घ्या, ज्ञानेश्वर घ्या, एकनाथ घ्या, जनाबाई घ्या, मीराबाई घ्या, तुम्ही जरा अभ्यास वाचा ना. तुम्ही मला वाटते आपल्याकडे आमच्या लहानपणी व्हायचं, आता आहे की नाही माहित नाही, रामायण आणि महाभारत त्या श्रावण महिन्यामध्ये असायचं. आजी मला घेऊन जायची गाढवाच्या पिल्लाला ओढून नेल्यासारखी, आणि मी तिथे कशासाठी जायचो, झोपून जायचं आणि प्रसाद आला तोंडात टाकला, गोड लागला की पोथी संपली, घरी चला. पण संस्कार तो व्हायचे ना त्या काळामध्ये. एक जण पोथी वाचणार, एक जण त्याचा अर्थ सांगणार, पण लाऊडस्पीकर नव्हते. मला अजूनही कळलं नाही की लाऊडस्पीकर का लावता खेळामध्ये. धर्म नव्हे बाबू, हा धर्म नव्हे. आता तुम्ही लाऊडस्पीकर लावल्यानंतर ही पोरं डीजे लावतील पुढे झाल्यानंतर, हो का नाही? भजनी मंडळ तेव्हाही होतं आमच्या काळात, रात दिवसभर काम करायचे मरमर शेतामध्ये, आणि तीन वाजेपर्यंत टाळ कुटायचे. तीन वाजेपर्यंत टाळ कुटायचे.
त्याचं काम झालं, ठेवून दे तिकडे.
मला सांगा, सगळ्यात दोन ठिकाण होते भजनी व्हायची. एक म्हणजे हा जो बापूराव दत्ता आहे ना, त्यांच्या डाळीमध्ये भजन व्हायचं, आणि इकडे गणपतराव पेटीवाले जुनं घर अमृतरावचं, त्यांच्या तिथं भजन व्हायचं. सगळेजण जीव ओतून देवाचे हे करायचे.
तेव्हा आपण वडीलधारी मंडळी सुधरा, भक्ती अवश्य करणं आवश्यक आहे. भक्ती हा श्रद्धेचा विषय आहे. तुमची श्रद्धा कशावर असेल, कुणाची गणपतीवर असेल, कुणाची महादेवावर असेल, कुणाची विष्णूवर असेल, तुमची श्रद्धा अतिशय योग्य आहे तुमच्या प्रती. म्हणून माझी श्रद्धा श्रेष्ठ आणि तुझी श्रद्धा कनिष्ठ असं सांगता येईल का हो मला सांगा बरं. आता मी बऱ्याच वेळा अनेक वेळा अशा अशा वादविवाद ऐकले, महादेव मोठा का श्रीकृष्ण मोठा का विष्णू मोठा का ब्रह्मा मोठा, असं कधी होतंय का? ऐकतात की नाही तुम्ही असे येतात की नाही? कोणता देव मोठा? माय एका माईने कोणताच देव पाहिलेला नसतो, हो की नाही? ह्या सगळ्या मान्यता आहेत की नाही मला सांगा बरं मला. मान्यता म्हणजे काय? आपण मानतो. मानणे आणि जाणणे याच्यात फरक आहे की नाही? पुन्हा विचारतो मी तुम्हाला, मानणे आणि जाणणे. मी हिंदू आहे हे मी मानतो का जाणतो मला सांगा बरं जरा. हा, जाणतो का मानतो?
मानतो.
का मानतो? कारण माझे बाबा हिंदू होते.
परंपरा. हा, परंपरा.
ते का मानतात हिंदू? त्याचे बाबा होते, त्याचे बाबा होते, त्याच्या बाबा. कुणाला माहित सगळ्यात पहिला जो माणूस होता तो कोण होता? हिंदू होता का मराठी होता का मुसलमान होता का ख्रिश्चन होता? हात जोडून विनंती तुम्हा सगळ्या लोकांना, मोठ्या मंडळींना, ही मान्यता आहे आपली. भगवान शिवशंकरला कुणी पाहिलं? किती लोकांनी पाहिलं? विष्णूला किती लोकांनी पाहिलं? पुंडलिकाचं डायरेक्ट दर्शन कुणाला झालं? किती लोकांना झालं? आहेत काय त्या गावामध्ये आपल्या एखादा तरी व्यक्ती? नाही आहे ना. मग ही मान्यता आहे, आपण जाणत नाही. ज्याने जाणलं त्यांच्यासाठी मी बोलत नाही. मान्यता खूप सुंदर असतात. मान्यतेमुळे जीवन खूप रंगीबेरंगी छान सुंदर होते. आपल्या लहानपणी आमच्याकडे तर नागपंचमीचा, नागपंचमी आजकाल होते की नाही त्या गावामध्ये? चावडीच्या तिथं मोठं लिंबाचं झाड होतं, इथे लिंबाचं झाड होतं, इथे एक भलं मोठं लिंबाचं झाड होतं, घिसडी यायचं तिथे, तिथे लिंबाचं झाड होतं. पंचमीच्या दिवशी गावभर झोके बांधलेले असायचे आणि तरुण बोला नवीन नवीन नवऱ्या मुलग्या माया सासरी गेलेल्या मुली इथे यायच्या नटून थटून. हे झोके झोके सगळे खेळतात का झोके?
ही एक मान्यता आहे, पण खूप सुंदर, हो की नाही? त्याच्यामध्ये भांडण नव्हतं. मान्यता खूप सुंदर आहे, जीवनामध्ये खूप छानपैकी आनंद तयार करतात, पण मान्यतेमुळे भांडण नाही व्हायला पाहिजे. या गोष्टीची तुमच्या मी काय बोलतोय लक्षात येतं का? सगळं वरून जात आहे.
नाही नाही.
तेव्हा भक्ती श्रद्धा जे काय आहे तुम्ही कुणालाही माना, देवाला समजा तुम्ही काय शिवशंकरला माना, महादेवाला माना, विष्णूला माना, पुंडलिकला माना किंवा अजून कुणालाही माना, छान आहे, तुम्ही माना, त्यांचे त्यांची भक्ती करा, नामजप करा, काही करा, पण असं म्हणून त्याच्या दुसऱ्याशी कुणाशी भांडू नये की माझा देव तुझ्या देवापेक्षा. तुम्हा सगळ्या लोकांना सांगतो, भविष्य फार कठीण आहे. आता इथं सांगून मी तुम्हाला घाबरू इच्छित नाही. जेव्हा पाहतो आपल्या गावात डोणवाड्याचे चार भाग झालेले, अक्षरशः हृदय पिळवटते. पण कुणाला सांगायची ही गोष्ट? एकोपा कुठे आहे? डोणवाड्यामध्ये किती भाग झालेले आहेत मला सांगा बरं. आपण कसं बाहेरच्या शक्तीशी म्हणजे अयोग्य शक्तीशी कसं लढा देणार मला सांगा तुम्ही. इतकं भयानक प्रकार चाललेला आहे जगामध्ये. तेव्हा तुम्ही कुणालाही माना, पण तुमच्या देवाची तुमच्या मान्यतेची श्रेष्ठता दुसऱ्यावर लादू नका. येते का माझ्या मी काय म्हणतो ते? आणि कृपा करून, हा म्हातारा माणूस आहे, आता माहित नाही मी पुन्हा येईल का नाही, मी येत नव्हतो, आजही येणार नव्हतो, या वेळ आलो ना, गंगाधर फारच मागे लागला. आणि ह्या पोरांना कळणार नाही तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कळणार नाही ही पोरं कोण आहात. आता माझी हाडं मसनात गेली, मी काय करू पळून ह्या पोरांना. पण म्हटलं चला, तो म्हणाला काका निदान पाच पैकी दोन पोरांवरही परिणाम चांगला झाला तरी आपण मिळवलं, मला ते पटलं. मला माझा मला त्रास आहे, खूप शारीरिक त्रास आहे, प्रवास करणं कठीण आहे, पण तरी हा म्हणाला. म्हणून आता कित्येक वर्षापासून मी येत नव्हतो गावामध्ये. हात जोडून विनंती आहे, ह्या गावाला सुदृढ स्वस्थ गाव बनवा. आपल्या हातात आहे ते सगळं करणं. सुदृढ बनवा, स्वच्छ बनवा, निर्मळ बनवा सगळ्या दृष्टिकोनातून. आणि हे बंद करा, लाऊडस्पीकर बंद करा. त्याच्या मागे काहीच नाही. कशासाठी लावतात आजपर्यंत मी जग अर्ध जग पाहिलंय, पण मला अजून त्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. लाऊडस्पीकर तुम्हाला काय करायची देवाची भक्ती जोर जोराने ओरडा, गळा फाडू द्या तुमचा, पण लाऊडस्पीकर नका. आधी तुम्ही धर्म पाळा, तुम्ही धर्म पाळाल तर ही लेकरं पाळतील.
तुम्ही जे काय करता त्याचा काय अर्थ काढायचा हे लेकरं काढतील, तुमच्या हातात नाही बरं. आता एक मी तुम्हाला गोष्ट सांगतोय थोडीशी. आपण एखाद्या वेळेस काही बोलतो किंवा वागतो, त्याचा अर्थ दुसरे काय काढतील आपल्या हातात नसतंय. मला एक मजेदार गोष्ट सांगतो, जरा काळजीपूर्वक घ्या. आपण एखादी गोष्ट बोलून जातो, समजलं, किंवा आपण एखादी कृती करतो, त्या कृतीचा किंवा बोलण्याचा अर्थ दुसरी मंडळी कशी काढेल ते आपल्या हातात नसतंय. तो जरा बाण एकदा सुटून गेला, सुटला, मग ते दुसरे ही मुलं त्याचा काय अर्थ काढतील हे तुमच्या हातात नाही. तुम्ही म्हणाल आमच्या मनात असं काही नव्हतं, तुमच्या मनात असं काही नव्हतं, पण तुम्ही जे केलं त्याचा अर्थ या पोरांनी तसा काढला. माझी मुलगी दहावीला होती, क्लास जॉईन केलेला होता तिने, त्या काळामध्ये दहावी महत्वाची होती. तर मी पाहिलं एकाएकी ती रात्री दहाच्या सुमारास खुशूर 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 फोनवर बोलत होती. तुम्ही आहात का, ऐकताय का माझं हे रामायण? ती बारीक बारीक आवाजामध्ये कुणाशी बोलायला लागली. तर मी म्हटलं बेटा हे तू कुणाशी बोलते? म्हणे माझे एक सर आहे, तो खूपच चांगलं शिकवतात. म्हटलं मान्य आहे, सर आहेत, तुला खूप ते शिकवायला आवडतात, पण याचा अर्थ असा का तू दहा वाजता रात्री ते त्यांच्याशी खुशूर खुशूर बोलणार? तू खुशूर खुशूर चांगल्या मनाने बोलत असतो, पण तो सर त्याचा अर्थ काय काढत असेल याची काही तुला कल्पना आहे का? येते का तुमच्या सगळ्यांच्या लक्षामध्ये? येते का तुमच्या लक्षामध्ये? मी त्या मुलीला सांगितलं, बेटा तू प्रामाणिकपणे त्या तो चांगला शिकवत असल्यामुळे कदाचित तू इम्प्रेस झाली असेल, त्याला म्हणतात ते मन, भावना. पण त्या माणसानं तो तो शिक्षक त्याचा अर्थ काय काढेल आणि उद्या तुला रात्री बारा वाजता फोन करणार नाही याची काय गॅरंटी? माझ्या मुलीला ते पटलं, तिनं दुसऱ्या दिवसापासून बंद केली. आज ती भारतातली नामांकित शास्त्रज्ञ आहे. तुम्हाला माहिती नाही, माझा जावई तुकाराम महाराजांचा वंशज आहे. संत तुकारामाच्या अकराव्या वंशाशी माझ्या मुलीचं लग्न झालेलं आहे. दोघेही दोघेही टॉप क्लास शास्त्रज्ञ आहे. आणि ते औंढा आणि सारंगाया, सारंगायाच्या एरियामध्ये तिथे काहीतरी कितीतरी एकर जमीन,
लिगो लिगो.
हा हा तर ती वेधशाळा जी आहे त्याच्यामध्ये माझ्या मुलीचं सुद्धा आता कार्य राहणार आहे. आणि तिच्यावर तो भार एवढ्यासाठी दिला की ती इथली आहे, इकडली आहे, इकडल्या लोकांशी समजू शकेल, मराठीमध्ये समजून सांगू शकेल या मुलांना शाळेत जाणार. खरं तर डोणवाड्याची पहिली शास्त्रज्ञ आहे, तुम्हाला माहिती नाही, फक्त एवढंच की तिने सांगितलेलं ऐकलं. तुम्हाला सांगितलेली गोष्ट तुम्ही ऐका, लाऊडस्पीकर बंद करा, भक्ती बंद करा मी म्हणत नाही तुम्हाला. आता मला सांगा, एवढ्या लोकांना इथून ऐकायला येते की नाही? मी मागे सुद्धा एकदा जेव्हा भाषण दिलं त्यांना सांगितलं होतं, भाषण सूचना देईपर्यंत तुम्ही लाऊडस्पीकरचा उपयोग करा, अवश्य करा, बाबा सगळ्यांना सांगायचं तुम्हाला. पण नंतर तुम्ही जे जे कीर्तन जिथे होता ते का तुम्ही करताय? कोणाच्या घरामध्ये आजारी माणूस असेल, लहान लेकरू असेल, म्हातारा माणूस असेल, कानाचे पडदे त्यांच्या पोरांचे कान बहिरे होऊन जातील. मी या काशीरावच्या घरी गेलो, त्याच्याशी बोलता येईना मला, कसे सहन करत असतील. त्यामुळे बाबू, धर्म मोठ्या लोकांनी पाळा आधी. मोठी लोक खोटं बोलतात, ही लोक खोटे बोलतात, तुम्ही अधर्म करता, हे अधर्म करतात. हे आपले काय म्हणतात, हे आपली प्रतिमा आहे. हे सगळं मूळ सुधारलं तर.
आता हा कार्यक्रम संपला की इकडे पत्त्यांचा डाव असतो दररोज महादेवाच्या बाजूला, इकडं हनुमानाच्या.
हा, आता मला सांगा, मी मागे सांगितलं होतं,
त्या पत्त्याच्या गावाला म्हणलं बाबा तुम्ही शेती जाऊन खेळायचा
हा आता मी सांगितलं, ज्यांच्या घरामध्ये शेती आहे तेही लोक इथं बसलेले असतात.
आणि मग शिवा देतात एकूण एकाला काही म्हणायले तर तसे का पारायण वाचवायले तर
आता आता मला सांगा ताई की आहे की नाही समुद्र खारा झालेला?
एक दोघाला म्हणलं तर ते म्हणले तू काय मालकाला पैसे द्यायलीस.
माझ्या एक लोटा गोड्या पाण्याने मी त्याला गोडा कसा करू?
देवापाशी कोचमध्ये येणार आहे.
हा, केव्हा होईल? तुमच्यापैकी प्रत्येक जण जर पुढे आला, प्रत्येक जण पुढे आला, दुसरा शेण खातोय ना खाऊ दे त्याला, मला खायचं नाही, ही जर तुम्ही भूमिका घ्याल तर शक्य आहे.
त्या मारुतीच्या कानात खेळायले तर मस्त.
खूप असं वाटायचं डोणवाड्यासाठी हे करावं, डोणवाड्यासाठी. आता मला सांगा, डोणवाड्यामध्ये माझं कोण आहे इथे, मला सांगा ना. आणि समजा कोणी असेल, फटकन मला कुठे दगड लागला तर कुणी येणार नाही पाणी पाजायला. त्याला म्हणतात डोणवाड्याची भावना. डोणवाड्याशी प्रेम आहे, पण तुम्ही जर विचाराल की डोणवाड्यातलं कुणाशी प्रेम आहे, अशी गोष्ट असते की माणसाचं असंच मन, ह्याला म्हणतात मन.
हाय एक दोघं आहेत की.
ज्याची होती त्यान नेली, एवढी मैया वाया गेली.
तसंच आहे. अजून कुणाला प्रश्न विचारायचा असेल, मला निश्चित तुम्हाला आवडलं नसणार मी सांगितलेलं आहे. लाऊडस्पीकर बंद करायचं. बाजूच्या गावामध्ये चार चार लाऊडस्पीकर असतात. अरे आपल्या गावामध्ये काही पोथ्या वाचणारी मंडळी नाही का? तुम्ही कसे काय आणता बाहेरून लोक, मला सांगा ना. आपल्या गावामध्ये काही तरुण पोथ्या वाचणं आणि अर्थ सांगणारे होते असं मला कळलं. पूर्वीच्या काळी तर खूप होते, हल्ली सुद्धा होते. मी मागे मागे काय तरी का नाही करू शकत? हा, आमची आई तर म्हणजे वेगळंच प्रकार आहे. ती तर शिकली, बाराखडी शिकलेली सुद्धा नव्हती, पण तिने ते पिकअप केलं. ती गोष्ट वेगळी. चमत्कार मुलांनो, माझ्या जीवनात खूप चमत्कार झाले, तुमच्या जीवनात होतील. एकदम सगळ्यात चांगली बायको मिळाली मला, चांगली नोकरी मिळाली, चांगलं घर मिळालं. आता वेळ नाही एवढं सांगायला, तुम्हाला समजणार नाही. जर तुम्ही थोडं मोठे झाल्यानंतर सांगतो. तेव्हा मोठ्या माणसांनी सुधारलं तर आपोआपच मग ह्यांना सांगावं लागणार नाही. खोटे बोलतात बाबू हे. आजकाल ह्या पोरांकडे मोबाईल किती लोक देतात? आधी मोबाईल बंद करायला पाहिजे मुलांना हातामध्ये देऊन.
मुलांचे अभ्यासच मोबाईलवर होता.
आता मी बहात्तरचा ग्रॅज्युएशन झालेला आहो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
माझ्याकडे मोबाईल नाही
अभ्यास मोबाईलवर आहे आणि जोपर्यंत मोबाईलवर, एक मिनिट बाबू, मोबाईलवरचा अभ्यास ही एक मोठी अडचण तयार झालेली आहे आता पालकांसाठी.
आणि
आपल्याकडे एवढा वेळ नसतो, मोबाईल दिला की मोकळे. मग आता ते काय करते पोरग किंवा पोरगी आपल्याला काय माहित. आजकाल मोबाईल म्हणजे तर सगळं ताट असते भरून सगळ्या गोष्टीचं. मग कसे काय संस्कार यांच्यावर होतील? हा
मी बहात्तरचा ग्रॅज्युएशन झालेला आहो आणि खोटं बोलायची माझी बिलकुल नाही, एकदाही मी खोटं बोलत नाही.
हा हम्म.
तर आता एक एक वेळेस काय झालं, मोबाईलवर समोरचा माणूस मला खोटं बोलायला लागला, तर मला ओळखू आलं, तर मी म्हणलं मोबाईल हे खोटं बोलायचं शिकवते, म्हणून मी आता मोबाईल माय वापरीत नाही. कोणाच्या मोबाईलवर फोन लागतो, मला सोयरे धायरे गावातले बायको पोरं सगळे शिवाय देतात, तुमच्याजवळ मोबाईल नाही. मा त्या मोबाईल हा माझा मत आहे की खोटं बोलायचं शिकवते. एकदा तुम्हाला खोटं बोलायला शिकवलं, खरं आहे, पण खोटं बोल म- बोलणारा माणूस खोटा आहे.
नाही, ते अडचण अशी झाली की मोबाईलवर जे प्रोग्राम येतात ते खूपच भ्रष्ट असतात आजकाल. तर त्याला तुमच्या हातात नाही, तो वनवा पेटलेला आहे, तो कंट्रोल करणं नाही. पण आपल्या खेड्यापुरतं तुम्ही म्हणाल तर खरंच चांगल्या गोष्टी होऊ शकतात. इथलं लंबा लिंबाचं झाड गेल्यानंतर गावातल्या लोकांनी लिंबाचं झाड का लावलं नाही मला सांगा. चावड्याच्या तिथला लिंब तोडला, त्याच्यानंतर तो लिंब का लावला नाही तुम्ही?
सांगा. आपल्या बाया त्या बांधणीमध्ये जाऊन संडास करत असायच्या, त्यावेळेस तुम्ही मंदिर बांधले, संडास का नाही बांधले? माझं एक बोलणं आहे, तुम्हाला आवडणार नाही. एवढं जोरजोराने तुम्ही पोल्युशन करता, नॉईज पोल्युशन करता, कोण सहन का? ही पोरं त्याचे ठेवणार. ही अशी विचारसरणी आली तर आपलं खेळ तरी निदान आपला गाव तरी चांगला होऊ शकतो. फक्त तुम्ही प्रत्येकाने तसा विचार केला, प्रयत्न केला तर होऊ शकेल. नाही म्हणा तर नाही म्हणा. तुम्ही स्वतःच्या घरापुरते प्रयत्न करा, तुमच्या आजूबाजूला प्रयत्न करा. ही तरुण मंडळींना पुढे आम शुअर की म्हणजे ही जी आता जसा महालक्ष्मणचा मुलगा आहे, पुन्हा गंगाधर आहे, ही जी अशी बाहेर मंडळी सगळ्यांचे हृदय इकडे अटकलेले आहेत की नाही? गंगाधरनी किती काकुळत्या केला मी मला बोलवण्यासाठी, काय त्याची गरज होती गंगाधरला मला बोलवायची? म्हणजे कुठेतरी आपल्या गावाविषयी तळमळ ह्या मुलांच्या हृदयामध्ये आहे. त्या तळमळीला तडा पाडून नैराश्यामध्ये बदली होण्याच्या आधी तुम्ही सगळ्या लोकांनी अजून काय, मला माफ करा मी तुम्हाला लाऊडस्पीकर विषयी बोललो, निश्चित म्हणतील आता हा केव्हा काळा जातोय, पाप करतायत पाप.
पुढचा प्रश्न मी थोडा शैक्षणिक अंगाने विचारतो. पालकांची एक मानसिकता झाली आहे की लेकरू इंग्लिश स्कूललाच गेलं पाहिजे, आणि दुसरी गोष्ट की आपल्याकडे काय झालं, हल्ली सगळेच नीटला चालले, ते बघत नाहीत आपल्या मुलाची एबिलिटी काय, त्याची क्षमता आहे की नाही.
हम्म
माझ्याकडे असेही काही उदाहरण आहेत की त्या विद्यार्थ्यांनी दोन दोन वर्ष नीटचा अभ्यास केला आणि ते फ्रस्ट्रेशनमध्ये गेले, नंतर त्यांना परत रूटवर आणण्यासाठी दुसरे दोन तीन वर्ष वाया घालवावं लागले. तर या दृष्टिकोनातून थोडं पालकांना गाईड करा.
बरोबर. पालक आहेत का पण इथे तसे?
आहेत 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 आपल्याकडे पालकांचे बरेच विद्यार्थी नीटला आहेत.
सुदैवाने तुमच्याकडे वेळ आहे आपल्या मुलांकडे बघण्यासाठी, शहरामध्ये वेळ नाही. असा जोक म्हणता जातात की शहरातली मुलं आई वडील लेकरं आडवे वाढत असलेले बघतात. कसे, सकाळी जेव्हा माय आणि बाप दोघे नोकरीला जातात तर पोरग अंथरुणात आडवं असतं. जेव्हा उशिरा घरी येतं तोपर्यंत पोरग आडवं झालेलं असतं, त्याला उभं कधी पाहतच नाही.
त्या मानाने इथली शहर खेड्यातली मंडळी खूप सुखी आहात तुम्ही. म्हणजे ह्या दृष्टिकोनातून तुमची लेकरं तुमच्या समोर आहे. आता गंगाधरनी जो प्रश्न मांडला तेच म्हणून मी येत आहे, जे चार अंग सांगितले होते, शरीर, मन, बुद्धी, आत्मा. तुमच्यापैकी आता मी सांगितलं या पोरांना तीन तास काम करा, तुम्ही का नाही सांगू शकला असता? सांगा मला. मी बऱ्याच बाया पाहिल्या माझ्या जीवनामध्ये, सासू झाल्या की काम करणं बंद करतात.
आमच्या इकडे जास्त होता.
नाही, मी एक्सेप्शन मी नाही म्हणत, म्हणजे पण असे बरेच कनक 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 काम केलंच पाहिजे जेवढं जमेल तेवढं. मग ह्या मुलांना तुम्ही काम करायला का नाही शिकवत? शेतावर तुमच्या बरोबर का नाही घेऊन जात?
त्याला ऐकायला सांगा, ऐकलं पाहिजे म्हणा सांगितलेले काम.
आता ऐकणार तुम्ही, ऐकणार ना पोरांना? तुम्ही प्रॉमिस केलं ना, पण ऐकलं नाही. ओके नाही? तीन तास
नाही, ऐकायला सांगा, ऐकलंच पाहिजे सांगितल्यावर.
हा तीन तास काम करायचं. मी जास्त सांगितलं का तुम्हाला? आठवड्यातून तीन तास काय मोठं काम आहे का? नाही. माझा मॅट्रिकचा जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा हे जे आपले छोटे सरपंच आहेत ना, अनिल कुठे गेला? अनिल नाही, अच्छा, अनिलच्या शेतामध्ये मी नांगर हाकत होतो, वखर हाकत होतो त्यावेळी. जेव्हा मॅट्रिकचा माझा रिझल्ट लागला, लक्ष्मणराव वाड्यावर, त्यावेळी पूर्वी वाड्यावर राहत होते लक्ष्मणराव, पेपर गावामध्ये आला. हा माझा लहान भाऊ ईश्वर धावत आला पेपर घेऊन इकडे शेतामध्ये. दुपार रणरणत्या उन्हामध्ये मी नांगर हाकत होतो. तो म्हणाला, दादा पेपर आला, मी फर्स्ट क्लास आला. जेवढं परिश्रम करतायत ते तेवढे करायला पाहिजे. आता जी मुलं शिकतात, अजून मला इथं अशी काही मुलं आहेत का जे ग्रॅज्युएट झाले पण त्यांच्याकडे काम नाही? अशी मुलं आहेत का काही शिक्षण झालं पण त्यांच्याकडे काम नाही म्हणून हातावर हात देऊन बसलेले आहेत?
बरीच जण आहेत, पण इथं नाहीत.
बरीच आहेत ना. काम कसं नाही, रोजाने काम करायचं शेतावर जाऊन. मी मॅट्रिकचा त्या काळचा फर्स्ट क्लास आहे. कोणत्या काळचा? एकोणीसशे सत्तर मध्ये. आता तुम्ही नव्वद टक्के मार्क तर असे कांदेभजी खाल्ल्यासारखे मिळवतात. त्यावेळेस साठ टक्के मार्क मिळवणं म्हणजे, मी जेव्हा इथून काही कारणाने गाव सोडून गेलो मी देश प्रेमात पडलो. ते सांगता सांगायला एवढा वेळ नाही आला. देशाच्या प्रेमात पडलो आणि शिक्षण सोडून दिलं. आणि नंतर कळलं की देशप्रेम वगैरे काही नाही. संस्था जॉईन केली. जयप्रकाश नारायणचं नाव किती लोकांनी ऐकलं? महादेव देसाई किती लोकांना माहिती आहेत? महात्मा गांधीचे सेक्रेटरी. विनोबा भावे किती लोकांना माहिती आहेत? त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुमचं शिक्षण सोडा आणि आम्हाला तुमच्या आयुष्याची दोन वर्ष द्या. फर्स्ट क्लासचा विद्यार्थी, स्कॉलरशिपचा विद्यार्थी, मी शिक्षण सोडलं माझं देशसेवेसाठी.